तूर मी पराठीमध्ये 7 एकरामध्ये लावलेली होती. तर 7 एकरामध्ये 6 पोती तूर झालेली आहे. डाळीच्या तुलनेत तुरीचे भाव यावर्षी खूप कमी आहे. डाळ 160 रुपये किलो जात आहे आणि तूर मात्र 8,000पासून बोलत आहे. चिंतामणी मार्केटमध्ये आणि या कृषी कॉटन सिटी मार्केटमध्ये तुरीच्या भावात तफावत आहे. मला 7 एकर पराठीमध्ये जी तूर होती त्याच्यामध्ये 6 पोती तूर झालेली आहे. त्याला खर्च का तूर मोडाचा खर्च 6,000 रुपये आलेला आहे. आणि तूर काढण्यासाठी ते गंजीप्रमाणे मळणारे तूर घेतात, पोत्याप्रमाणे तूर काढत नाही आणि त्या गंजीलासुद्धा 6,000 रुपये खर्च आलेला आहे. त्यामुळे तुरीची हराशीची बोली 9,000च्या वर व्हायला पाहिजे अशी माझी विनंती आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव निशांत चव्हाण.
तूर तर या 8 क्विंटल आणला समजा, पण तुरीले भाव आहे, पण ते तूर पिकलेली नाही आहे. म्हणजे पिकामध्ये लय अडचणी आले, रोगराई आलं त्याच्यावर. आता पकडा ना 8 क्विंटल असन ते, आता ते समजा 8 एकर समजा अंदाज. भाव चांगला आहे पण पिकी नाही झाली ना. अंदाजी खर्च म्हणलं तरी ते निंदन हे ते वगैरे बरचसं खर्च आला त्याच्यावर. एका हिशोबाने तूर यावर्षी पुरलंच नाही समजा. पुरली नाही. हा, पुरली नाही. त्या 9,000 रुपये चालू आहे समजा, 8,000 ते 9,000 पर्यंत. हो, आता होतेच समजा 10-15 मिनिटात, अजून व्हायचे आहे.
काय नाव तुमचं?
विष्णू महादेव खडके.